खंडरायाच्या चरणी नतमस्तक झालो आहे माळेगावच्या नांदेड जिल्ह्यातल्या ले माळेगाव खंडरायाच्या चरणी एकच मागितल्या फक्त की गोरगरीब मराठ्यांवरती अन्याय होतो त्याला आरक्षण दे शेतकरी अडचणीत आहे त्यांनाही बळ मिळावं सरकारने त्यांना मदत करावी बस एवढाच आशीर्वाद खंडेराचे चेहरणे मागितले आणि बोळपण मागितलं राज ठाकरे म्हणतात की राजधानी असुरक्षित असं त्यांनी ट्विट केलंय काय सुरक्षित राजधानी असुरक्षित आहे राज हा त्यांचा राजकीय राज्णार्... प्रश्न मला वाटलं मायावर काही केलंय मायावर मागं केलं तर माग के आता नाही करत ते नवीन वर्षाचा संकल्प आम्हाला नवीन वर्ष आहे की नाही असं होतं सुख आमच्या वाट्याला आलंच नाही गोरगरिबांनी लेकरं शिकवायचे पण आरक्षण नसल्यामुळं त्यांचं आयुष्य बरबाद व्हायचं हो आमच्या आईबापांना कष्टकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना सुख आणखीन बघितलंच नाही नवीन वर्ष आ येत आहेत पाठोपाठ येत आहेत आणि पाठोपाठ जात आहेत सुद्धा पण आमचा न्याय आम्हाला कधी मिळेल या प्रत्यक्षात आम्ही आमचं खरं नवीन वर्ष त्या दिवशी असेल की या राज्यातल्या गोरगरीब सगळ्या शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळत त्या दिवशी आमचं खरं नऊ वर्ष असत आशा पवार म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात कोण आशा पवार म्हणतात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रा विषय नाही ते एकत्र या आपलं सामाजिक आणि आपल्याला बोलला की सोडीत नाही काय मला हिंदी येत नाही ना मग आले पाच पावती तुमचा खेळपिघडून हा बिघडव नको धन्यवाद